नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण खरीप हंगाम दोन हजार पंचवीस संदर्भात सरकारने काढलेल्या महत्त्वाच्या आदेशाबद्दल माहिती घेणार आहोत. शासनाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना कडक आदेश दिले आहेत की यंदाच्या खरीप हंगामात शंभर टक्के पीक पाहणी पूर्ण झालीच पाहिजे. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी पीक पाहणीचे वेळापत्रक आधीच ठरवण्यात आले होते. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत थेट शेतकऱ्यांकडून पीक पाहणी होणार होती. त्यानंतरचा टप्पा म्हणजे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सहाय्यक स्तरावरून पीक पाहणी करण्याचे ठरले होते. पण राज्यात अतिवृष्टी, दुबार पेरणी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे ही मुदतवाढ करावी लागली. शासनाने आता निर्णय घेतला आहे की तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांकडून थेट पीक पाहणीची मुदत संपली आहे. पण उर्वरित सर्व शेतांची पीक पाहणी एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या एका महिन्यात सहाय्यकांच्या मदतीने पूर्ण केली जाईल. याचा अर्थ अजूनही ज्या शेतकऱ्यांची पीक पाहणी बाकी आहे त्यांची पाहणी पुढील एका महिन्यात नक्की केली जाणार आहे. मित्रांनो, शासनाच्या आदेशानुसार प्रत्येक सहाय्यकाची भूमिका खूप महत्त्वाची आहे. सर्व सहाय्यकांचे प्रशिक्षण पूर्ण झाले आहे का याची खात्री जिल्हाधिकाऱ्यांनी करणे बंधनकारक आहे. प्रत्येक सहाय्यकाने प्रत्यक्ष गावात जाऊन उर्वरित सर्व पिकांची पाहणी करून ती पूर्ण केली पाहिजे. शेतकरी गावात असतील तरी पाहणी न झाल्यास त्वरित सहाय्यकांमार्फत पाहणी करून घ्यावी. कुठल्याही परिस्थितीत एकही गाव किंवा शेतपीक पाहणीशिवाय राहणार नाही याची दक्षता घेणे आवश्यक आहे. अनेकदा शेतकरी शेतापासून किंवा गावापासून लांब राहत असल्यामुळे त्यांची पीक पाहणी राहून जाते. अशा परिस्थितीतही सहाय्यकांमार्फत थेट शेतातील पीक पाहणी पूर्ण केली जाईल. त्यानंतर ग्राम महसूल अधिकारी ही पाहणी शंभर टक्के तपासून अंतिम मान्यता देतील. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावरच शेतकऱ्यांच्या सात बारा उतार्यावर मंजूर पीक पाहणी नोंदवली जाईल. शेतकरी बांधवांनो, ही पीक पाहणी तुमच्यासाठी का महत्त्वाची आहे? खरीप हंगामातील नुकसान भरपाई मिळवण्यासाठी, पीक विम्याची रक्कम मंजूर होण्यासाठी तसेच विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी पीक पाहणी झालेली असणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणूनच शेतकरी बांधवांनो, जर अजून तुमच्या शेताची पीक पाहणी झाली नसेल तर त्वरित ग्रामसेवक, तलाठी किंवा महसूल विभागाशी संपर्क साधा. कारण खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी पीक पाहणीची अंतिम मुदत एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. ही महत्त्वाची माहिती आपल्या गावातील प्रत्येक शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.